नमस्कार मंडळी, आज आपण करतोय स्वीटकॉर्नची भाजी. ही भाजी चवीला छान लागते, करायला सोपी आहे, लहान मुलांना विशेष आवडते. पावाबरोबर, पोळीबरोबर, ब्रेडबरोबरही अतिशय छान लागते. टिफिनसाठी अगदी मस्त रेसिपी. यासाठी स्वीटकॉर्न आणल्यावर मी अशा तऱ्हेने चिरून त्याचे दाणे काढून घेते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही हाताने सुद्धा दाणे काढू शकता, पण या पद्धतीने काढले का अगदी पटापट सगळे दाणे निघतात. कढईमध्ये तेल गरम केलं आहे, त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये घातलेला एक मध्यम आकाराचा कांदा, एक ते दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि कढीपत्त्याची पानं. आता कांदा आपल्याला त्याचा हलका रंग बदलेपर्यंत छानपैकी परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आला की आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे सुके मसाले. यामध्ये घातली आहे मी एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि त्याचबरोबर घातले आहे एक चमचाच घातलेला आहे मी धना जिरा पावडर. आपण जिरे फोडणीत घातले नव्हते त्यामुळे इथं धना जिरा पावडर घातलेली आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. हे परतलं गेलं की त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घातलेले. टोमॅटो पण आपल्याला छानपैकी मस्त नरम होईपर्यंत छान परतून घ्यायचे. तर टोमॅटो आपण परतून घेऊ. टोमॅटो लवकर शिजले जावेत यासाठी यामध्ये मीठ घातले आहे. भाजीला जेवढं पाहिजे तेवढं मीठ आताच घालून घेतलं आहे. दुसरं असं की चिमूटभर साखरसुद्धा घातली आहे. साखर घातल्यामुळे काय होतं, एक तर रंगही छान लागतो, लवकर तेलही सुटतं आणि दुसरं म्हणजे काय होतं, आपली टोमॅटोची जी टेस्ट आहे ना ती छान बॅलन्स होते. भाजीला आपला मस्त एक टोमॅटोचा एक टँगी फ्लेवर येतो. आणि हे घातल्यावर आपण यामध्ये घालून घेतले स्वीटकॉर्न. आता हे घातल्यावर छान परतून घ्यायचं आहे आणि मिनिटभर जर असं झाकण ठेवून याला एक वाफ येऊ द्यायची आहे. त्याच्यावर झाकण ठेवते आणि त्यानंतर ही भाजी पूर्णपणे वाफेवर करू शकतात तर ती पूर्ण कोरडी होते. मला थोडीशी अंगच्या रस्स्याची पाणी भाजी हवी होती, त्यामुळे मी त्याच्यामध्ये ना एक पाऊण वाटी, अर्धी ते पाऊण वाटी पाणी घातलेलं आहे. तर आपण याला एक वाफ येऊ दिली आणि त्यानंतर आता यामध्ये घालून घ्यायचं आहे पाणी आणि पाणी झाकण ठेवून मस्त भाजी शिजू द्यायची. म्हणजे आपले स्वीटकॉर्न अगदी व्यवस्थित शिजले पाहिजे. खूप पातळ करायची नाही, पण थोडीशी अंगच्या रश्श्याची केली ना तर अगदी मस्त होते. भाजी शिजत आल्यावर आपण यामध्ये गरम मसाला घालून घेतला आहे किंवा किचन किंग मसाला घातला तरी चालेल. सगळ्यात शेवटी घालायची कोथिंबीर, त्याचबरोबर घालून घेतली कसुरी मेथी. कसुरी मेथी घातल्यामुळे या भाजीला छान चव येते. कोथिंबीर घालायची, गॅस बंद करायचं की आपली भाजी तयार.